कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
श्रीगोंदा शहरातील छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये 11 ऑगस्टला करिअर कॉलेज कट्टा आणि अनुराधा राजेंद्र नागवडे विचारमंच यांच्या संयुक्त विद्यमानं युवती आणि महिलांसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं गेलंय, अशी माहिती नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी पत्रकार परिषदेमधून दिली आहे. बेंगलोर येथील आयफोन बनवणाऱ्या ग्लोबल इलेक्ट्रॉनिक पार्ट लिमिटेड या कंपनीला रोजगार मेळाव्यासाठी प्रोत्साहित करण्यात आलंय. त्यांनीही रोजगार मेळाव्यासाठी सकारात्मक भूमिका घेतली असून मेळाव्याला मान्यता दर्शवली आहे.
रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध होतील या माध्यमामधून आम्ही उद्याच्या 11 तारखेला छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये या ठिकाणी महिला मेळावा आयोजित करण्याचं काम केलेलं आहे. बेंगलोरच्या आयफोन कंपनीमध्ये मुलींना त्या ठिकाणी 10वी, 12वी, ग्रॅज्युएट, ITI, डिप्लोमाधारक अशा ज्या मुली आहेत त्या मुलींना या ठिकाणी कंपनीमध्ये 15,200 रुपये नेट त्यांच्या महिन्याला हातामध्ये कसे राहतील अशा पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. कंपनीच्याच कॅम्पसमध्ये त्या महिलांना, मुलींना राहण्याची सोय होणार आहे. कंपनीच्याच कॅम्पसमध्ये त्या मुलींना, महिलांना चहा, नाश्ता याची सर्व सुविधा मिळणार आहेत. आणि या माध्यमामधून ज्या मुलींचं सिलेक्शन होणार आहे, 11 आणि 12 तारखेला छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये आपण असा मोठा मेळावा आयोजित केलेला आहे. 2 दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. छत्रपती शिवाजी महाविद्यालय आणि नागवडे कुटुंबियांच्या वतीनं सातत्यानं करिअर कट्टा या माध्यमातून आपल्या राज्यामध्ये जे करिअर कट्टा म्हणून मुलांच्या शिक्षणाबरोबर त्यांना नोकरीची संधी अशा प्रकारच्या संधीमध्ये राज्यामध्ये आपल्या कॉलेजचा क्रमांक हा पहिल्या नंबरचा क्रमांक आला आहे. त्याचा आपल्याला या ठिकाणी बक्षीस वितरण तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते आपल्याला या ठिकाणी मिळाले. आपल्या महाविद्यालयाला 5-6 उत्कृष्ट प्रकारच्या नामांकनाचे या ठिकाणी बक्षीस मिळाले आहे.
सर्व महिला आणि युवतींनी शैक्षणिक कागदपत्रांसह मुलाखतींना हजर राहावं आणि रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा अशी मागणीही नागवडे यांनी केली आहे. तर या पत्रकार परिषदेदरम्यान महाविद्यालयाचे प्राचार्य सतीश चंद्र सूर्यवंशी यांचीही हजेरी होती. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.